नमस्कार. सकाळ सकाळची वेळ असते. देविका तिच्या पार्लरमध्ये जाण्यासाठी आवरत असते. त्याच वेळेला पंकज तिला म्हणत असतो, बेबी प्लीज आज जाऊ नकोस ना. त्यावर आता ही जी देविका असते ती म्हणत असते, पंकज काय डोक्यावर पडलायस का तू? तू तर काही काम करत नाहीस आणि करतोस तर त्याचं काही पेमेंट माझ्या हातात ठेवत नाहीस. सांग मला कसं चालणार आहे? मला माझं भवितव्य आहे की नाही? त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी आज जरा आपण बाहेर फिरायला गेलो असतो ना. काय तुझं पार्लर तर सातही दिवस चालू असतं, म्हणून काय आपण कुठे फिरायला जायचं नाही का? त्यावर आता देविका म्हणत असते, हे बघ पंकज, एकच गोष्ट लक्षात ठेव, मला माझे क्लायंट सतत फोन करत असतात आणि त्यांना अवॉइड करणं मला जमत नाही. असं बोलून आता देविकाने पंकजकडे इग्नोर करत थेट आपली आवराआवर सुरू ठेवलेली असते. अशातच आता पंकज नाराज होऊन थेट बेडरूम बाहेर येतो आणि थेट सोफ्यावर बसतो. बाजूलाच आता निरूपा बसलेली असते. ती पंकजला पाहते आणि बोलू लागते, काय रे बबड्या, काय झालंय काय? असा नर्वस का झालायस तू? त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा माझ्या बायकोला ना अजिबातच आराम नाहीये. सकाळी उठल्यापासून ती थेट तिच्या पार्लरमध्ये जाण्यासाठी घाई करत असते आणि एकदा का रात्री पार्लरमधनं आली का त्यानंतर ती खूपच दमलेली असते. तिला माझ्यासाठी वेळच नाहीये. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, बबड्या तुझं नेमकं काय म्हणणं आहे ना कळतंय मला, पण थोडा वेळ दे तिला. अजून तुझ्या कमाईचा काय पत्ता नाहीये, निदान ती कमवते तर चार पैसे घरात येऊ दे. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा माझ्या वर्मावर घाव घालू नको हा. ती पण आतमध्ये मला हेच बोलत होती. आणि तेवढ्यात तिथे आलेला सत्या म्हणत असतो, ए फुसक्या, काय चुकीचं बोलते तुझी बायको? तुझी आई बी तुला जे काही सांगते ना ते अगदी बरोबर आहे. बायकोची कमाई खा. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपाला सत्याचा टोमणा कळालेला असतो, पण पंकजला मात्र नाही. पंकज लगेचच म्हणत असतो, ए सत्या, बायकोला कामाला पाठवून फक्त आणि फक्त तिच्या कामाकडेच लक्ष देणारा व्यक्ती मी नाहीये. मला माझी बायको बाहेर फिरण्यासाठी सुद्धा हवी आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, फुसक्या, फिरण्यासाठी तुझी बायको तुझ्याबरोबर एनी टाईम तयार होईल, पण त्यासाठी खर्च लागतो रे, तो तुझ्याकडे आहे का? चार पैसे खिशात असले ना तरच तुला काडीची किंमत असेल, नाहीतर तुझी बायको तुला काडीचीही किंमत देणार नाही.
असं बोलून अधून सत्याने पंकजचं डोकं फिरवलेलं असतं. अशातच आता देविका तयार होऊन बाहेर आलेली असते. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, बेबी आतमध्ये तुला एवढी रिक्वेस्ट केली, पण आता मम्मासमोर तुला रिक्वेस्ट करतो, प्लीज नको ना जाऊ, आज आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया. त्यावर देविका म्हणत असते, प्लीज पंकज समजून घे, मला आज पार्लरला जाणं गरजेचं आहे, दोन क्लायंट आधीपासून माझी वाट पाहतायत. असं बोलून आता देविका पार्लरला जाण्यासाठी घरातून बाहेर पडत असते. त्याच वेळेला सत्या म्हणत असतो, अय बबडी थांबते का जरा, तुझी जरा कुंडलीच इथं आता ओपन करून ठेवायची आहे. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, म्हणजे? त्यावर सत्या म्हणत असतो, आता तू दारात, मी इथं आतमध्ये, आणि आपण दोघं बोलायचं म्हटल्यावर आवाज बाहेरच्या लोकांपर्यंत जाणार, बोल चालेल का तुला? त्यावर निरूपा म्हणत असते, ए पनवती काय म्हणायचंय काय तुला, काय ते लवकर बोल, माझ्या देविकाला उशीर होतोय. त्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, काय ना निरूपा, तुला जर तुझ्या सुनेची लाज काढायची असेल ना तर मला काय प्रॉब्लेम नाहीये, राहू दे तिला दारात उभं. असं बोलून आता थेट सत्याने मोठी फिरकीच घेतलेली असते. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई, या सत्याचं डोकं फिरलंय का, कधीही काही बोलत असतो. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी ओळखत नाही का तू त्याला, हा असाच आहे, मी तर त्याला लहानपणापासून ओळखतोय, फालतू बोलण्यात नेहमी पुढं असतो तो. त्यावर सत्या म्हणत असतो, ए बबड्या सांगू का तुला तुझ्या बायकोचं काही खरं? त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, खरं काय खरं? त्यावर सत्या म्हणत असतो, डोकं फिरलं ना, तुझ्याबद्दलचं असं एक सत्य जे तुझ्या सासूला तुझ्या नवऱ्याला माहितीच नाहीये. त्यावर मात्र देविका आतून घाबरते. ती स्वतःशी बोलत असते, या पनवती सत्याला माझ्याबद्दलचं कोणतं सत्य कळलं आहे? अशातच आता ती लगेच आत येते आणि म्हणत असते, सत्या तू काही बोलणार नाही असा? त्यावर सत्या म्हणत असतो, का ग देविका, तुझा बीपी वाढला की काय? त्यावर मात्र देविका म्हणत असते, मला असं म्हणायचं आहे, प्लीज आता इथे कोणताही तमाशा करू नकोस, मला माझ्या ऑफिसला जाण्यासाठी उशीर होतोय. त्यावर आता सत्या म्हणत असतो, बघ किती टेन्शन आले तुला, तुझं पार्लर आहे ऑफिस नाही, चुकून ऑफिस बोललीस ना तू. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो मी आधी ऑफिसमध्ये काम करायचे ना, म्हणून माझ्या तोंडात ऑफिस आलं. त्यावर आता सत्या म्हणत असतो, मला सांग मग पंकजच्या आधी नेमकं तुझं आयुष्य कसं होतं, त्याबद्दल तू पंकजला काही सांगितलंस की नाही?
त्यावर आता निरूपा म्हणत असते, ए पनवती, तुला काय करायचं आहे? पंकजच्या आधी तिचं आयुष्य कसं होतं त्याच्याशी तुझं काय घेणं देणं आहे? त्यावर सत्या म्हणत असतो, काय ग बबडे, माझं काही घेणं देणं नाहीये असं तुझं सासू म्हणते, पण निदान तुझ्या पंकजचं तरी त्या गोष्टीशी काही घेणं देणं असेल ना? सांगू का लग्न आधीच्या तुझ्या आयुष्याबद्दल? अशातच आता देविका प्रचंड घाबरते. ती म्हणत असते, सत्या प्लीज, उगाचच माझ्या आयुष्यामध्ये असलेला प्रकाश लांब करून अंधार आणण्याचा प्रयत्न करू नको. हात जोडते तुझ्या समोर आणि मला आता जाऊ दे. त्यावर निरूपा म्हणत असते, देविका चक्क तू या पनवतीसमोर हात जोडते, अगं असं का वागतेस तू? या पनवतीला घाबरायची गरज नाहीये. हा पनवती नेहमी सर डोकल्यासारखं वागत असतो, त्यामुळे तू याला अजिबात घाबरू नको. त्यावर लगेचच आपण पाहतोय पनवतीला आता निरूपा म्हणत असते, माझ्या सुनेला परत जर तू असा त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर मी आत्ताच्या आत्ता पोलिसात जाऊन तुझ्या विरोधात तक्रार नोंदवेन. त्यावर आता थेट मीरा पुढे येते आणि म्हणत असते, बाईसाहेब आज मला बघायचंच आहे माझ्या नवऱ्याच्या विरोधात तुम्ही कशी तक्रार नोंदवताय, बरोबर ना देविका? हे वाक्य ऐकल्यावर देविका मनातल्या मनात म्हणत असते, म्हणजे सत्याला जे कळलं आहे ते मीराला सुद्धा कळलं आहे. आणि अशातच आता मीराला बाजूला करत देविका हात जोडत म्हणत असते, प्लीज समजाव ना सत्या, मी माझ्या कोणत्याही प्रॉब्लेममध्ये आता पहिलंच आयुष्य आणू इच्छित नाही. त्यावर मीरा म्हणत असते, पण तुझं ते सत्य सगळ्यांना कळायलाच हवं. त्यावर देविका म्हणत असते, योग्य वेळ आल्यावर मी सगळ्यांना सांगेन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? आता मीरा आणि सत्याने वेळ न दवडता देविकाच्या पूर्व आयुष्याबद्दल सगळं काही निरूपा आणि पंकजला सांगितलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.